नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून मी अंगणवाडी genius या माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले नाही, त्याला कारणही तसंच काही असल्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. परंतु बऱ्याच माझ्या अंगणवाडी ताईंचे मला कॉल आले की व्हिडिओमार्फत माहिती कळवत जा आणि त्या संदर्भात मी आज आपल्याला एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि तो व्हिडिओ म्हणजेच कांगारू पद्धत. बऱ्याच आपल्या काही नवीन सेविका मागे भरती झाली त्यावेळेस बऱ्याच नवीन सेविका आणि मदतनीसताई जॉईन झालेल्या आहेत. तर सर्वांनाच याविषयी माहिती नसल्यामुळे मी कांगारू पद्धत ही काय आहे आणि ही कांगारू पद्धत कोणासाठी वापरली जाते ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, कांगारू पद्धत या पद्धतीला कांगारू पद्धत हे नाव का दिले, तर कांगारू हा जो प्राणी आहे तो आपल्या बाळाला त्याच्या कायम पिशवीमध्ये तो ठेवत असतो आणि तशाच प्रकारे ही कांगारू पद्धत कोणासाठी वापरायची, तर जे बाळ कमी वजनाचे आहे, अशक्त आहे किंवा सातव्या महिन्यात जन्मलेले बाळ आहे किंवा दोन जुळी बाळ बालके जन्माला आली त्यावेळेस त्या दोन बालक असल्यामुळे त्या बाळांचे वजन हे अतिशय कमी प्रमाणात असते. दोन किलो किंवा दीड किलो किंवा दोन किलो दोनशे पाचशे आणि या बालकासाठी आपण ही कांगारू पद्धत वापरणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कांगारू पद्धत म्हणजे काय हे समजून घेऊया. मैत्रिणींनो, कांगारू पद्धत म्हणजेच आईचा समोरील भाग पूर्णपणे उघडा असला पाहिजे आणि कोणताही अंगावर समोरच्या कपडा नसायला पाहिजे आणि जे बाळ आहे जी स्तनदा माता आणि स्तनदा माताच ही कांगारू पद्धत करणार आहे आणि जे त्या मातेचं जे बाळ आहे, नवजात शिशु असेल, त्या बाळाला त्या मातेने त्या बाळाच्या अंगावरसुद्धा कुठलाही कपडा नसला पाहिजे आणि त्या बाळाला त्या मातेने आपल्या अंगाशी इथे टाकायचं आहे. त्या बाळाचे दोन्ही हात असे दोन्ही स्तनावरती आले पाहिजे आणि त्या बाळाचा जो चेहऱ्याचा भाग येईल ते नाक त्याचं दुमडलेलं नाक नसावं, त्याला श्वास घ्यायला त्रास होता कामा नये, त्याचं नाक हे व्यवस्थित असावं आणि त्याचा स्पर्श आईच्या हृदयाशी स्पर्श झाला पाहिजे आणि जी ऊब आहे आईची आईची ऊब त्या बाळाला मिळेल आणि त्या आईची ऊब मिळाला मिळाल्याने त्या बाळाचे वजन तिथे वाढणार आहे. त्यासाठी ही कांगारू पद्धत आपल्याला अंगणवाडीमध्ये नेहमीच शिकवली जाते. तर कमी वजनाच्या बाळासाठीच ही पद्धत आपल्याला करायची आहे. आणि ही कांगारू पद्धत घरातील कोण कोण व्यक्ती त्या बाळासाठी कांगारू पद्धत वापरू शकते, तर ती जी बाळंतीण महिला असेल तिच्या व्यतिरिक्त घरातील बाळाचे जे पालक आहेत ते सुद्धा करू शकतात. वडील असतील, आजी असेल, आजोबा असेल, कुणीसुद्धा. परंतु ही कांगारू पद्धत देत असताना स्वच्छतेची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या व्यतिरिक्त जर त्या घरातील व्यक्ती एखादा व्यक्ती आजारी असेल, सारखा सारखा खोकला येत असेल किंवा काही त्याला त्वचासंबंधी काही आजार असेल तर अशा व्यक्तीने कांगारू पद्धत त्या बाळाला देऊ नये. या मातेने आणि घरातील इतर व्यक्तीने ही कांगारू पद्धत द्यायची आहे. आणि या कांगारू पद्धतमध्ये जी ऊब त्या बाळाला मिळते, बघा कमी वजनाचं बाळ जर जन्माला आलं तर त्या बाळाला डॉक्टर काय करतात, लगेच काचेमध्ये ठेवण्यास सांगतात, कारण त्या काचेमध्ये ती ऊब तिथे तयार केलेली असते आणि तीच ऊब ही आपल्याकडूनसुद्धा त्या बाळाला कांगारू पद्धतीमार्फत ती ऊब त्या बाळाला मिळते आणि त्यामुळे त्याचं वजन वाढण्यास खूप फायदा होतो, खूप मदत होते. मैत्रिणींनो नक्कीच करून बघा. जर आपल्या अंगणवाडीमार्फत आपणसुद्धा ज्या स्तनदा माता आहे, ज्यांचं बाळ कमी वजनाचं जन्माला आलेलं आहे, त्यांना आपण ही माहिती सांगू शकतो. किंवा जर हा व्हिडिओ कोणी पालकवर्ग बस बघत असेल किंवा कोणी गर्भवती महिला असेल किंवा स्तनदा माता असेल, गर्भवती महिला जरी असल्या त्यांनी तरी बघितला त्याच्यासाठी सुद्धा तो फायदा आहे. कारण आजची ही गर्भवती महिला उद्याची स्तनदा माता होणारी स्तनदा माताच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघा आणि जर मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या नक्कीच कळवा. बऱ्याच मैत्रिणींनी मला कॉल केले. अजून एक म्हणजे जे जो प्रोत्साहन भत्ता आहे त्या संदर्भात बऱ्याच मैत्रिणींना मला कॉल करून विचारणा केली असता, परंतु त्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे मैत्रिणींनो. आणि त्या संदर्भात पूर्ण माहिती, आम्ही पूर्ण पोषण ट्रॅकरवरती काम करूनसुद्धा प्रोत्साहन भत्ता मिळत नाही, परंतु त्याच्या काही अटी आहेत, त्याचे काही जे इंडिकेटर आहेत ते पूर्ण भरल्याशिवाय तो प्रोत्साहन भत्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार नाही. त्या संदर्भात मी नक्कीच एक व्हिडिओ घेऊन येईल. तर धन्यवाद मैत्रिणींनो.